या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
भोगावती शिक्षण मंडळाच्या नूतन संचालक मंडळानं महाविद्यालयात विविध उपक्रम तसेच विविध कामांच्या माध्यमातून चेहरा मोहरा बदलला आहे, हे कौतुकास्पद आहे, असं प्रतिपादन जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष राहुल पाटील यांनी केलं. कुरुकली तालुका करवीर येथील भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या भोगावती महाविद्यालय येथील कार्यालय व सोलर प्रकल्प उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भोगावती साखर कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील होते. पाटील म्हणाले की भोगावतीचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव पाटील यांनी महाराष्ट्रात भोगावतीचा उच्चांकी दर जाहीर करून ऊस उत्पादकांच्या हितांचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे यावर्षी सहा लाख टनाचं उद्दिष्ट पूर्ण होईल. भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे चेअरमन दिगंबर मेडसिंगे म्हणाले, कमीत कमी फीमध्ये चांगल्या दर्जाचं शिक्षण देणारं ग्रामीण भागातील भोगावती महाविद्यालय हे एकमेव असून भोगावती महाविद्यालयाचे खेळाडू विविध खेळात राज्य पातळीवरती चमकत आहेत. यावेळी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाचे व्हाईस चेअरमन मोहन पाटील, उपप्राचार्य doctor N M Patil, doctor V S Kalebag, D L Kabale यांनी मनोगते व्यक्त केली. प्रारंभी भोगावती शिक्षण प्रसारक मंडळाच्या कार्यालयाचं व सोलर प्रकल्पाचं उद्घाटन राजूजी सूत गिरणीचे चेअरमन राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी शेकापचे पुरोगामी युवक संघटनेचे क्रांतिसिंह पवार पाटील, गोकुळ दूध संघाचे ज्येष्ठ संचालक अरुण डोंगळे, माजी संचालक पी डी धुंद्रे, भोगावतीचे माजी चेअरमन सदाशिवराव चरापले, वसंतराव पाटील, विठ्ठल महाडेश्वर, भोगावती शिक्षण मंडळाचे सर्व संचालक, परितीचे सरपंच मनोज पाटील, सातापा पाटील, कुरुकली मुख्याध्यापक नेताजी डोंगळे, सचिव अक्षय जाधव आदी विविध संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. TV NXT MARATHIसाठी राशिवडेहून सागर धुंद्रे.